मराठा समाजातील उद्योजकांच्या सक्षमीकरण, नेटवर्किंग आणि व्यावसायिक विकासासाठी संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असलेल्या मराठा एंटरप्रेनर्स असोसिएशन एम ई एच्या तर्फे इंटरनॅशनल बिझनेस एक्स्पोचं आयोजन सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड, सिंचन नगर, पुणे या ठिकाणी करण्यात येणार असून तीन दिवस चालणाऱ्या या भव्य एक्स्पोमध्ये पाचशेहून अधिक स्टॉल्स असणार आहेत. महाराष्ट्र त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरील उद्योजकांचा एकत्रित प्रवास या ठिकाणी अनुभवता येणार असून या बिझनेस एक्स्पोमध्ये खाद्य प्रक्रिया, कृषी, बांधकाम, फायनान्स, एक्सेसरीज यांसह विविध क्षेत्रांचा समावेश असणार असून उद्योजकांसाठी व्यवसाय विस्तार, नव्या संधी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील संपर्काचं दालन खुलं होणार आहे. त्याचबरोबर एम ई एचा नाशिक या ठिकाणी लवकरच प्रारंभ होत असून यासाठीचा उद्घाटन समारंभ रविवारी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सकाळी साडेदहा वाजता royal hall, hotel express in, Nashik या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उद्योजक, एम एस एम ई प्रतिनिधी, स्टार्टअप संस्थापक आणि व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. मराठा एंटरप्रेनर्स असोसिएशन हे मराठा समाजातील उद्योजकांसाठी एक सक्षम आणि संघटित व्यासपीठ असून व्यवसाय वृद्धीसाठी नेटवर्किंग, ज्ञानाचे देवाणघेवाण, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि विविध विकासाभिमुख उपक्रम राबवित. पुणे या ठिकाणी पार पडणारे हे भव्य इंटरनॅशनल बिझनेस एक्स्पो सर्व उद्योजकांसाठी एक भव्य पर्वणीच असणार आहे. त्याचबरोबर नाशिकला एम ई एचा प्रारंभ झाल्यामुळे स्थानिक उद्योजकांना एक प्रभावी मंच उपलब्ध होणार असून त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या वाढीस निश्चितच चालना मिळणार असून याबाबत पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली.
नाव अभिषेक बिरारी. मी नाशिक एम ई ए चॅप्टरला रिप्रेझेंट करतोय. पुण्याला सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती M E A international exhibition arrange करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच बिझनेस सगळ्याच बिझनेसला तिथं अपॉर्च्युनिटी आहे. नाशिक चॅप्टर हा आठ फेब्रुवारी अ, संडेला सा- साडेदहा वाजेला लॉन्च होणार आहे एक्सप्रेस इन हॉटेलला. सर्व मराठा बांधवांना आमची अशी अ, आव्हान आहे की इथं जास्तीत जास्त गर्दी करून तुम्ही एक्झिबिशनला पार्टिसिपेट करा आणि व्हिजिट पण करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंजोत युवराज पाटील. अ, मराठा एंटरप्रिनर असोसिएशन हा पुणे हा चॅप्टर पुण्यामध्ये दोन हजार चौदा साली स्थापन झाला होता. तो मराठी बांधवांसाठी अ, स्थापन करण्यात आला होता की जे मराठा उद्योजक आहेत त्यांच्या अ, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या रिझॉल्व्ह करण्यासाठी हा चॅप्टर लॉन्च झाला होता पुण्यामध्ये. तर त्यांनी आता पूर्ण महाराष्ट्रभर हे चॅप्टर लॉन्च करण्याच्या उद्देशानं सर्व स- सगळ्या जिल्ह्यांमध्ये चॅप्टर लॉन्च होत आहेत. तर आज अ, आमच्याकडे म्हणजे पुन्हा मराठा एंटरप्रिनर असोसिएशन नाशिक या चॅप्टरमध्ये अ, आम्ही आठ फेब्रुवारीला मो लॉन्च करत आहोत नाशिकचा चॅप्टर आणि त्याचबरोबर सर्व मराठी बांधवांना आणि सर्व मराठी व्यावसायिकांना आम्ही आवाहन करतो की त्या दिवशी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आठ तारखेच्या अ, नाशिक चॅप्टर लॉन्चला. आणि त्याचबरोबर सत्तावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च ह्या दिवशी एक्सपो होणार आहे मराठा एंटरप्रिनर असोसिएशनच्या अंडर. तर जास्तीत जास्त मराठा बांधवांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं हा उद्देश.
यावेळी एम ई एचे कार्यकारी समिती सदस्य अभिषेक बिरारी, डॉक्टर संदेश पवार, ॲडव्होकेट मंजोत पाटील, साहिल नेहारकर, आशिष देशमुख, सुशांत जाधव, निखिल देवरे, अभिषेक मोरे आणि इतर सर्व सदस्य उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.